ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री दत्त शेतकरी विकास पॅनलला बहुमताने विजयी करा, पॅनल प्रमुख गणपतराव पाटील यांचे आवाहन. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना हा सभासदांच्या मालकीचा कारखाना असून आम्ही विश्वस्त म्हणून कारखान्याची जपणूक करण्याचं काम करत आहोत. शेतकरी हिताची चांगली कामं करण्याची आणि नाविन्यपूर्ण कामाची भूमिका आम्ही नेहमीच घेतली आहे. यापुढेही शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल करण्यासाठी सभासदांनी सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनलला बहुमताने विजयी करून काम करण्याची संधी द्यावी, असं आवाहन पॅनल प्रमुख उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलं. माणगाव तालुका हातकणंगले येथे श्री दत्त साखर कारखाना पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते. भाऊसाहेब मगदूम यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा झाली. प्रारंभी स्वागत रोहन पाटील यांनी तर प्रास्ताविक महालिंग महाजन यांनी केलं. जंबूकुमार चौगुले, दिलीप महाजन, जिनगोंडा पाटील, सरपंच राजू मगदूम यांनी श्री दत्त कारखान्याचे काम अतिशय स्तुत्य असून शेतकरी हिताच्या दृष्टीने चाललेल्या कामावर आणि गणपतराव पाटील यांच्या श्री दत्त विकास पॅनेलवर माणगावकर पुन्हा एकदा विश्वास दाखवून निवडून आणतील, अशी ग्वाही त्यांनी दिली. आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार मिळालेले आदर्श सरपंच राजू मगदूम यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी संतोष महाजन, दादा पाटील, शीतल वनवाडे, बाबासाहेब हेरवाडे, राजू मुगुळखोड, लक्ष्मण मुगुळखोड, प्रदीप महाजन, अजित कुमार पाटील, भीमराव मानगावकर, माणिक पाटील, भाऊसाहेब पाटील, शामराव जांभळे, गुंडा गळतगे, विलास हेरवाडे, राजेंद्र बिरनाळे यांच्यासह शेतकरी सभासद उपस्थित होते. अतिग्रे येथे श्रीधर पाटील, सचिन चौगुले, राजेंद्र प्रधान यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संचालक रघुनाथ पाटील, बाळासाहेब पाटील हलसवडे, दिनकर पाटील, बाळासाहेब पाटील, निवास पाटील, पांडुरंग पाटील, पिंटू चौगुले, विलास चौगुले, मारुती गुरव, बंडू चौगुले, महादेव चौगुले आदी उपस्थित होते. माले येथे पंडितराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. स्वागत सरपंच राहुल कुंभार यांनी केलं.
दिलीप जाधव म्हणाले, गणपतराव पाटील हे चालते बोलते कृषी विद्यापीठ आहे. शेतकऱ्यांशी त्यांची नाळ जुळली असून शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास करण्याची भूमिका घेऊन ते काम करत आहेत. शेतकऱ्यांशी, सभासदांशी त्यांचा नेहमीच संवाद असतो, असं सांगून श्री दत्त कारखान्याच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या शेतकरी विकासाच्या विविध योजनांचा आढावा घेऊन श्री दत्त विकास पॅनलला एकमुखाने पाठिंबा दिला. रवी स्वामी यांनीही मनोगत व्यक्त केलं. अभयसिंह पाटील, प्रकाश पाटील, अण्णासो पाटील, कोंडिबा नरुटे, भरत गुरव, सर्जेराव फडतारे, बादशाह देसाई, गुंडा खोत, अमोल पाटील यांच्यासह मुडशिंगी, हेरले, चोकाक येथील सभासद उपस्थित होते. रुकडी येथे अध्यक्षीय भाषणात बबन मोरे यांनी गणपतराव पाटील यांना पुन्हा एकदा कारखान्याचे नेतृत्व करण्यासाठी आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी एकमुखी पाठिंबा जाहीर केला. अभिनंदन खोत यांनी ज्यांना उमेदवार मिळत नाहीत त्यांनी निवडणूक लावून चांगल्या चाललेल्या कारखान्याला खर्चात टाकण्याचा सांगून विरोधी मंडळींवर टीकास्त्र सोडलं. भगवान पोळ यांनीही मनोगत व्यक्त केले. चिमाजी मोरे यांनी सूत्रसंचालन केलं. देवगोंडा पाटील यांनी स्वागत केलं. यावेळी बापूसाहेब माने, हिम्मतराव पोळ, सतीश ढवळे, सुनील जाधव, नूर मोहम्मद मुल्ला, भालचंद्र उपाध्ये, नामदेव मोरे, अमर गव्हाणे आदी सभासद उपस्थित होते. चंदूर येथे महादेव अपराध यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. स्वागत संचालक रघुनाथ पाटील यांनी केलं. प्रास्ताविक रायगोंडा पाटील यांनी केलं. अनेक शेतकऱ्यांनी गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विकास पॅनलला बहुमताने निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी राजेश पाटील चंदूरकर, नागेश पुजारी, बसगोंडा पाटील, भाऊसाहेब पाटील, प्रभाकर पाटील, प्रकाश पाटील, डॉक्टर रावसाहेब पाटील, जनगोंडा पाटील, आप्पासो पाटील, रामचंद्र कदम, मारुती माने, भाऊसाहेब भोजे, बसगोंडा पाटील, बाळासाहेब ऐनापुरे, अण्णासाहेब पाटील, रमेश करपे, ए एस पाटील, दावल मकुबाई, जयसिंग पाटणकर, महादेव पाटील, नाभिराज बिरोजे यांच्यासह सभासद उपस्थित होते.